नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहे जयेश पाटील. MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी ज्या ठिकाणी आलेलो आहे त्याचं वेगळं वर्णन करण्याची आवश्यकता नाही. आपण माझ्या मागे बघू शकता KalaGhodaArtsFestival. Mumbai तल्या तमाम कलाप्रेमींना ज्या सणाची, ज्या उत्सवाची ते आतुरतेने वाट बघतात, जानेवारीमधला आपला हा KalaGhodaArtsFestival आज तोच आपण एक्सप्लोर करायला आलेलो आहे. Mumbai चं जे एक सांस्कृतिक वैभव आहे ते सगळं ज्या एका ठिकाणी एकवटतं ती जागा म्हणजे KalaGhodaArtsFestival. वेगवेगळे कलाकार असतील, साहित्यिक असतील, शिल्पकार असतील किंवा अगदी चित्रपट क्षेत्रातले मान्यवर सुद्धा असतील, या सगळ्यांचा एक सांस्कृतिक मेळावा म्हणजे KalaGhodaArtsFestival. तर आज या मेळाव्यामध्ये नेमकं वेगळं काय आहे, याची थीम काय आहे आणि आपल्याला या प्रदर्शनामध्ये काय काय बघायला मिळणार आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग, आता आपण माझ्या मागे बघताय की हा आहे एक पिवळ्या रंगाचा टेलिफोन बूथ. एक काळ असा होता ज्या वेळेला भारतामध्ये या टेलिफोन बूथसाठी बाहेर रांगा लागायच्या, म्हणजे कनेक्टिव्हिटीची साधनं ज्या वेळेला विकसित झालेली नव्हती, आपल्या हातामध्ये मोबाईल गॅजेट्स नव्हते, त्यावेळेला या टेलिफोन बूथच्या माध्यमातून नॅशनल इंटरनॅशनल कॉल्स मोठ्या प्रमाणात केले जायचे. त्याच पद्धतीचं एक आर्टिफॅक्ट इथे आपल्याला बघायला मिळतोय. आता पण इथे जर का बघितलं आतमध्ये तर अशा पद्धतीचा एक छोटासा लाल रंगाचा डब्बा, याच्यामध्ये 1 रुपयाचा आठाण्याचा कॉईन टाकून आपण एक मिनिट भरासाठी बोलू शकायचो. आता इथे खाली जो मजकूर लिहिला आहे ना तो खूप इंटरेस्टिंग आहे. तिथे बघा काय काय म्हटलंय की due to unforeseen technical issues the booth will not be open today. We appreciate your understanding and invite you to return tomorrow to experience on call with Bapu. Thank you for your patience and we look forward to welcoming you back. म्हणजे याचा अर्थ एक नातं प्रत्येकाचं तयार झालेलं. ज्या ज्या वेळेला अशा पद्धतीच्या वास्तू उभारल्या गेल्या, टेलिफोन बूथ असेल किंवा ज्या प्रकारचे टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट झाले, त्याच्यासोबत आपलं एक नातं प्रस्थापित झालं आणि या नात्यातून वेगवेगळे पदर उलगडत गेले, एक सांस्कृतिक महत्त्व त्याला प्राप्त झालं. इथे वेगवेगळ्या पद्धतीचे जे स्टॉल्स आहेत ते स्टॉल्स एक्सप्लोर करता करता एक आगळं वेगळं यंत्र इथे मला दिसलं आणि एक याला 3D printing machine आपण म्हणतो त्या पद्धतीचा हा एक प्रकार इकडे आपल्याला बघायला मिळतोय. आपल्या इथे गौरांग आहेत, ते आपल्याला सांगतील आता की नेमकं हा सगळं काय विषय आहे. सर, काय वाटतं तुम्हाला हे सगळं नेमकं काय आहे?
हे म्हणजे 3D printer म्हणजे एक फिलामेंट असतं जे रॉ मटेरियल आहे. ते फिलामेंट जे असतं ते मेल्ट होतं आणि ते असतं प्लॅस्टिक, याला म्हणतात FDM technology. तर हे प्लॅस्टिक या PTFE ट्यूबनी याच्यात जातं नोझलमध्ये. आणि जशी आपली एक टेक्नॉलॉजी की एखादा प्लॅस्टिक आहे, आपण ते जळालं तर त्याचा थेंब पडतो, तसं इथे प्लॅस्टिक जळाल्यानंतर लेयर्स फॉर्म होता. तर त्याचं नोझल 200 डिग्रीवर हीट करून किंवा 220 डिग्रीवर हीट करून ते जे प्लॅस्टिक आहे ते मेल्ट करतं आणि मेल्ट केल्यानंतर लेअर बाय लेअर पूर्ण प्रोडक्ट फॉर्म करतं. जसं आम्ही हा प्रोडक्ट फॉर्म केलेला आहे, हा पूर्ण लेअर बाय लेअर फॉर्म केला. तुम्ही ते लेअर बघू शकता त्याच्या पूर्ण. तर त्या सगळ्या लेयर्सनी तो पूर्ण फॉर्म होतो, 0 to 100 पूर्ण मग प्रोडक्ट रेडी होतो असं.
एक साधारण मग आता हे जे क्रॉकोडाईलचं तुम्ही बनवलेलं आहे, हे पूर्ण तयार करायला बनवायला किती वेळ लागतो?
हे साधारण बनवायला जास्तीत जास्त मला 4 तास 5 तास लागतात पूर्ण एकदम डिटेल.
म्हणजे फक्त 4 तासामध्ये अशा पद्धतीचं एक टेक्स्चर आहे, एक छोटंसं आपण काय म्हणू त्याला, एक आर्टिफिशियल स्कल्पचर जे आहे ते तयार होऊ शकतं. म्हणजे तंत्रज्ञानाचा विकास किती वेगाने होतो हे आपण आता बघू शकतो की 3D printing technology जी आहे त्याच्या अंतर्गत एक वेगळा, एक संपूर्ण वेगळं आर्टिफॅक्ट इथे तयार केलेलं आहे. मला सांगा सर, साधारण आपण ह्या मशीनचा वापर किंवा या सगळ्या गोष्टींची निर्मिती कधीपासून करताय?
या गोष्टींची निर्मिती 2015-16 पासूनच चालू झालेली आहे. जसं आता तुम्ही इथे बघू शकता, इथे एक ड्रेस बनवलेला आहे, तो पण 3D प्रिंटिंगनी बनवलेला आहे. म्हणजे हा जो आमच्याकडे 3D pen आहे, त्या पेननी आमच्या डिझायनरनी तो पूर्ण ड्रेस बनवला आहे. तर अशा गोष्टी भरपूर आपण बनवू शकतो. हे इंडस्ट्रीसाठी जास्त युजफुल आहे आणि ज्यांना आवड आहे नवीन गोष्टी बनवायची त्यांच्यासाठी पण खूप युजफुल आहे.
Mumbai चं आणि चित्रपटसृष्टीचं एक वेगळं नातं आहे आणि Mumbai ला मायानगरी म्हणतात, कारण बॉलिवूड असेल किंवा एकूणच जी चित्रपटसृष्टी आहे त्याचा एक मोठा विस्तार Mumbai मध्ये झाला. आपण माझ्या मागे हा जो एक आर्ट पीस बघताय त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं की ही जी आहे ही BMCची इमारत आहे, आपल्याला इथे बघायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर ह्या ज्या गोल आकाराच्या वस्तू आहेत हे कुठले, तर हे चित्रपटाच्या रील्स आहेत. आत्ताच्या घडीला आपण रील्स म्हणजे काय तर इंस्टाग्रामवरती स्क्रोल करतो ते, पण पूर्वीच्या काळी ज्या वेळेला सिनेमा शूट व्हायचा त्यावेळेला जो थिएटरमध्ये प्रक्षेपित करायचे त्यावेळेला असे गोल आकाराचे जे रील होते ते दाखवले जायचे. आणि याच्यामध्ये एक 35 mm असेल, 60 mm असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या या छोट्या छोट्या रील्स असायच्या, याच्यावरती सिनेमा शूट केला जायचा आणि त्याच्यानंतर त्याचं मोठ्या पडद्यावरती दाखवण्यासाठी म्हणून असे वेगवेगळ्या पद्धतीचे रील्स उपलब्ध होते.
Kala Ghoda Art Festival वेगवेगळे इन्स्टॉलेशन्स, त्याच्यानंतर तिथे असलेली एक थीम, त्याच्यातले वेगवेगळे पैलू आपण आतापर्यंत बघितलेत. मात्र त्याचबरोबर Kala Ghoda Art Festival जे आयोजित केला जातो ते त्याचे जे आयोजक आहेत त्यांच्या मनामध्ये सुद्धा वेगवेगळ्या कल्पना असतात आणि ते एक ही प्रक्रिया साधारणपणे 6 महिने 7 महिने सुरू असते. आज आपल्यासोबत आहेत प्रख्यात क्युरेटर वर्षा कराळे मॅडम. मॅम, आपलं MahaMTVमध्ये खूप खूप स्वागत. सुरुवातीला मला हाच प्रश्न विचारायचा आहे की सर्वप्रथम हा सगळा डोलारा आता उभा राहिलेला आहे, प्रेक्षकांच्या भेटीला हे सगळं एक साहित्य आलेलं आहे, तर या वर्षी लोकांना वेगळं काय बघायला मिळतं याच्यामध्ये?
दरवर्षीच खूप वेगळं आणि एक्सायटिंग असतं. यावर्षीही आहेच. पण त्या अगोदर मला असं वाटतं की अनेक लोकांना काळा घोडा काय आहे याची कल्पनाही नाही आहे. आणि अर्थात काळा घोडा जेवढ्या मोठ्या प्रमाणात आज त्याला एशियाज लार्जेस्ट स्ट्रीट फेस्टिवल म्हणून समजलं जातं, याचं श्रेय एक कोणीही घेऊ शकत नाही, कारण ही खूप मोठी टीम आहे. अर्थात ड्राईव्ह करतात काही महत्त्वाची माणसं, हा वेगळा भाग आहे, पण अतिशय प्रांजळपणे अनेक क्युरेटर्स त्याच्यामध्ये काम करत असतात. I am one of them. आणि <clears throat> आपल्याकडे 15 व्हर्टिकल्स आहेत, 33 व्हेन्यूज आहेत आणि हा सगळा फोर्टमधले जे वेगवेगळे ठिकाणं आहेत तिथे हा काळा घोडा फेस्टिवल होत असतो. त्याच्यामधले 15 व्हर्टिकल्समध्ये डान्स, म्युझिक, लिटरेचर, इन्स्टॉलेशन म्हणजे व्हिज्युअल आर्ट, स्टॉल्स आणि अनेक असे आपल्याकडे व्हर्टिकल्स आहेत. त्याच्यामधल्या स्ट्रीट या व्हर्टिकलची मी क्युरेटर आहे. वेगळं असं आहे की यावर्षी स्ट्रीट हे जे व्हर्टिकल आहे ते हॉर्निमल गार्डनला होणार आहे. एशियाटिक स्टेप्स ज्या आहेत आपल्या महत्त्वाचं, ज्याला आपण लायब्ररी म्हणतो, एशियाटिक लायब्ररी म्हणतो, त्याच्या समोरच हॉर्निमल गार्डन आहे. तिथे आम्ही कालपासून प्रोग्राम सुरू केले. फोक लोक हा अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आम्ही तिथे सादर केला, जो अर्थात महाराष्ट्र सांस्कृतिक कार्यालयाकडून आयोजित केला होता. तर आशिष शेलारांचे खूप खूप आभार की त्यांनी आम्हाला सपोर्ट केला. त्याचप्रमाणे इकडे आपली गॅलरी आहे काळा घोडाची आर्टी सेंटर म्हणून आर्मी अँड नेव्ही बिल्डिंगमध्ये, तिथे आपण महाराष्ट्रातील गड आणि किल्ल्यांचं, ज्याचं युनेस्कोमध्ये भाग झालेला आहे, त्याचंही प्रदर्शन आपण भरवलेलं आहे. ही एक वेगळी बाब आहे. त्याचबरोबर आपल्याकडे इन्स्टॉलेशन्समध्ये इतकी व्हरायटी आलेली आहे. आपण त्यातून आज आपण काय आहोत, किंवा आजचं आपल्याला संस्कृती कुठे घेऊन जाते आहे याचं आम्ही प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडंसं काही काही प्रमाणात आपण लोकांच्या डोळ्यात अंजनही घालतोय. कुठे थांबायला पाहिजे आपल्याला, इलेक्ट्रॉनिक मीडियाचा वापर आपण टाळू शकत नाही, पण त्याचा किती प्रमाणात करायला पाहिजे आणि किती समंजसपूर्वक करायला हवा याची आम्ही जाणीव देत असतो. सो ज्या प्रमाणात डेव्हलपमेंट होते आणि आपण नवीन गोष्टींच्या मागे लागतोय, त्याचबरोबर आपण जुन्या गोष्टींचा कसा आदर करायला पाहिजे हे सुद्धा आपण बघत असतो. आणि आर्टिस्ट म्हणून प्रत्येकाला जेव्हा वाटतं की मी काहीतरी अचीव्ह केलेलं आहे, काळा घोडा फेस्टिवल असं आहे की या प्रत्येक आर्टिस्टला आपण प्लॅटफॉर्म देण्याचा प्रयत्न करतो.
नक्कीच. आणि याच्यात आता एक महत्त्वाचा भाग असा सुद्धा आहे की ज्यावेळेला इतक्या मोठ्या प्रमाणात आपण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना एकत्र आणतो आणि एक आर्ट फेस्टिवल तयार करतो, तेव्हा काही आव्हानं निश्चितच येत असतील, तर त्याच्याविषयी जाणून घ्यायला आवडेल की कुठले चॅलेंजेस तुम्ही फेस करता?
चॅलेंजेस खूपच असतात. सगळ्यात मोठी गोष्ट असते ती फिनान्शियल. कारण प्रत्येक आर्टिस्टला असं वाटतं की माझं प्रोफेशनल चार्जेस मला मिळायला पाहिजेत. काळा घोडा ही एक NGO आहे. आम्ही सुद्धा अनेक ठिकाणून आम्हाला जे फंड्स येतात त्यावरून आम्ही सगळे ऑनररी व्हॉलंटियर्स म्हणा, क्युरेटर्स असे वेगवेगळ्या क्षेत्रावर काम करत असतो. पण ते करत असताना आम्हाला प्रत्येकाला रेम्युनरेशन किती, म्हणजे आम्ही त्याला रेम्युनरेशन म्हणतच नाही, आम्ही टोकन म्हणतो, टोकन ऑफ लव्ह जे काही देऊ शकतो ते देतो. पण लोक प्रेमाने आमच्याबरोबर येतात आणि अनेक आर्टिस्ट आमच्याबरोबर जोडले गेलेले आहेत. त्यांना आमच्याबरोबर काम करायला किंवा इथे त्यांचं प्रदर्शन करायला आवडतं सुद्धा. सो समहाऊ आता हे आमचं 26वं वर्ष आहे. ज्या काळात म्हणजे 1999मध्ये जेव्हा पहिला काळा घोडा फेस्टिवल झाला होता तेव्हा तो अतिशय छोट्या प्रमाणात होता. म्हणजे हे जे रॅम्पॅट रो आपण म्हणतो, के दुबाश रोड, त्या ठिकाणी एका रोडवर फक्त 3 दिवसाचा तो शो होता. आज त्याचं व्याप खूप मोठा वाढलेला आहे. तेव्हा 3 दिवस होता, आज 9 दिवसांचा फेस्टिवल आहे. साधारण 350 आम्ही प्रोग्राम करत असतो आणि सगळ्या प्रेक्षकांच्या कृपेने म्हणायचं सगळे प्रोग्राम्स लोकांना आवडतात.
आता याच्यामध्येच एक महत्त्वाचा भाग असा आहे की प्रेक्षक मोठ्या प्रमाणात येत आहेत आणि दरवर्षी एक वेगळ्या पद्धतीचा आनंद असतो, उत्साह असतो लोकांमध्ये. या वर्षीचा प्रतिसाद कसा आहे, तुम्ही कसं बघता की लोक येत आहेत, कुठला वयोगट सर्वात जास्त प्रतिसाद देतोय?
सगळ्या वयोगटातली लोकं येत असतात. अर्थात एल्डरली जे आहेत त्यांना थोडीशी अडचण येते, पण तीही अडचण दूर करण्याचा प्रयत्न BMC कडून होणार आहे. कालच आमच्याकडे भूषण गगराणी साहेब आले होते. त्यांनी सांगितलेलं आहे की काळा घोडाच्या ठिकाणी आपण प्लॅटफॉर्म्स, फुटपाथ असे बनवतोय की वयस्कर लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना किंवा अपंग लोकांना सहज जाता येईल असे पेडेस्टल तयार होत आहेत. तसे प्लॅटफॉर्म्स आपण तयार करतो, जसे फुटपाथ तयार करतो आहे आणि जिकडचं पार्किंग आम्ही दुसरीकडे शिफ्ट करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून हा जो सगळा काळा घोडा एरिया आहे तो आर्ट डिस्ट्रिक्ट म्हणून वापरात येईल.
कालाघोडा आर्ट फेस्टिवलच्या माध्यमातून ज्या प्रकारे वेगवेगळी प्रदर्शनं आयोजित केलेली आहेत त्यातलाच एक महत्त्वाचा भाग कालाघोडा फेस्टिवल जिथे सुरू आहे त्याच्या समोर म्हणजे नेव्ही बिल्डिंग जी आहे आपली, तिथे आपल्याला एक महत्त्वपूर्ण गोष्ट बघायला मिळते. आता आपण इथे माझ्या मागे बघू शकता की सांस्कृतिक कार्य विभागाच्या माध्यमातून मागच्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या 12 किल्ल्यांना युनेस्कोचं मानांकन मिळालं, तिथे आपल्याला त्या अनुषंगाने इथे एक वेगळी प्रदर्शनी आयोजित केलेली आहे, ज्याच्या अंतर्गत हे जे 12 किल्ले आहेत ना, त्या 12 किल्ल्यांचं महत्व नेमकं काय होतं हे सांगणारे हे सगळे इथे प्रदर्शनी आयोजित केलेली आहे. म्हणजे इथे एका बाजूला त्या संदर्भातली माहिती दिली आहे, तर दुसऱ्या बाजूला आपण इथे बघू शकता की ही सगळी प्रक्रिया जी पार पडली, जवळपास मागची अनेक वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांना वारसा स्थळांचं नामांकन मिळावं यासाठी सांस्कृतिक कार्य विभाग असेल किंवा पुरातत्व खातं असेल हे मोठ्या प्रमाणात काम करत होतो. तर ही प्रक्रिया नेमकी कशी पार पडली या संदर्भातली यशोगाथा इथे दिलेली आहे. वेगवेगळे विभाग ज्या वेळेला एकत्रितपणे काम करत होते त्या सगळ्यांच्या संयोगातून मागच्या वर्षी आपण एक हे जे यश होतं ते आपल्या पदरात पाडून घेतलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो वारसा आहे हा केवळ इतिहासातला वारसा नाहीये, तर तो वर्तमानाला आणि भविष्याला दिशा देणारा वारसा आहे. आणि म्हणूनच 12 किल्ल्यांना युनेस्कोचं मानांकन मिळणं ही एक अत्यंत महत्त्वाची घटना होती, जिची प्रदर्शनी आपल्याला आज इथे बघायला मिळते. अन्न, वस्त्र, निवारा या तीन गोष्टी म्हणजे माणसांच्या मूलभूत गरजा. मात्र त्याचबरोबर त्याच्या जीवनाला दिशा आणि अर्थ देणारी गोष्ट म्हणजे कला. आज आपण आपल्या कालाघोडा आर्ट फेस्टिवलमध्ये कला, साहित्य, संस्कृती या तीन गोष्टींचा एकत्रित संगम अनुभवला. वेगवेगळ्या प्रकारचे प्रदर्शन असतील, इन्स्टॉलेशन्स असतील किंवा कार्यक्रम असतील, यांच्या माध्यमातून एका एक प्रकारे साहित्यनगरी आणि कलानगरीच उभी राहिलेले हे आपल्याला आज दिसून आलं. आपण दिनांक 8 फेब्रुवारीपर्यंत कालाघोडा आर्ट फेस्टिवलला व्हिजिट करू शकता. आपल्याला ही प्रदर्शनी नेमकी कशी वाटली हे मला नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, आपण कुठकुठल्या ठिकाणी इथे व्हिजिट करणार ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.